नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या सेशनमध्ये तुम्हाला मी एक रचना सांगणार आहे. ती रचना खूप महत्त्वाची आहे. तुम्ही इंग्लिश स्पीकिंग किंवा लिहिताना किंवा तुम्ही जर न्यूजपेपर जर तुमचं रीडिंग चांगलं असेल तर ती रचना तुम्हाला नेहमी तुम्हाला आढळणार. पण त्याचा अर्थ काय हे आपण गडबडतो. बघा, ती जी रचना आहे कशी, बघा त्या रचनेचं तुम्हाला हॅव माहिती असेल, ओके, त्याला काय आहे ING, okay, आणि प्लस V3. बघा, हे ज्यावेळेस जर तुम्ही रीडिंग म्हणजे न्यूजपेपर किंवा तुमचं रीडिंग जर स्ट्रॉंग असेल, तुमचं वाचन खूप चांगलं असेल तर तुम्हाला ह्या रचना सारख्या आढळत येतील. मग तिथं काय होतं की आपल्याला ह्याचा अर्थ काय, मग हेच माहिती नसेल तर मग आपण काय करणार, मग गडबडतो, बरोबर. मग ही रचना आहे ना, शक्यतो कोण शिकवत नाही, शिकवणारे थोडासा अभ्यास वगैरे करून शिकवतात, राईट. मी असं नाही म्हणू शकत. बघा, भूतकाळातील क्रियेबद्दल तुम्हाला काय वापरायचंय, ही रचना वापरायची. म्हणजे भूतकाळामध्ये जी क्रिया झालेली आहे त्याच्याबद्दल ही तुम्हाला सांगायचं. जसं की बघा, आता याच्या वाक्यरचना पाहू. त्याला आधी एकदा भेटल्याची मला पुसटशी आठवण आहे. काय, त्याला आधी एकदा भेटल्याची मला पुसटशी आठवण आहे. म्हणजे बघा, I have a memory, I have a dim memory of. बघा, हे कशानंतर घ्यायचं तुम्हाला, preposition, having met him once before. I have a dim memory of having met him once before. म्हणजे मी त्याला भेटल्याची एक काय पुसटशी माझी आठवण आहे. त्याच्यानंतर पहा काय, त्याच्यावर पैसे चोरल्याचा आरोप करण्यात आला. काय, त्याच्यावर पैसे चोरण्याचा आरोप करण्यात आला. बघा, he was accused having stolen the money. He was accused of having stolen the money. म्हणजे having stolen the money याचा अर्थ काय की पैसे चोरल्याचा. He was accused म्हणजे त्याच्यावर आरोप करण्यात आला. ओके, त्याच्यानंतर पहा, चूक केली असल्याबद्दल मी दिलगीर आहे. बघा, चूक केली किंवा मी चूक केल्याबद्दल मी दिलगीर आहे किंवा मला वाईट वाटतंय, म्हणजेच काय, I am sorry.
I am sorry for having made mistake. काय? I am sorry for having made mistake म्हणजे मी चूक केल्याबद्दल दिलगीर आहे किंवा मला वाईट वाटतंय. राईट. त्याच्यानंतर काय बघा, प्रथम, आता ह्याच्यामध्ये बघा ही वाक्यरचना, प्रथम हल्ला केल्याचा त्याने इन्कार केला. काय? प्रथम त्याने हल्ला केल्याचा इन्कार केला. He denied having attacked first. आता लक्षात काय ठेवायचं, ज्यावेळेस तुम्ही डिनाय येणार ना, डिनाय तुम्ही वाक्यात घेणार त्यावेळेस तुम्हाला डायरेक्टली have त्याच्या पुढं आणि त्याला ING आणि वर्बचं थर्ड फॉर्म तुम्हाला वापरायचं आहे. बघा, डिनाय या क्रियापदानंतर हॅव्हिंग प्लस V3 रूपाचा उपयोग बऱ्याचदा केला जातो. बघा वाक्यरचना, he denied having attacked first. असं आलं तर गडबडून जायचं नाही. ओके, सोपं आहे. म्हणजे काय, हॅव्हिंग अटॅक्ट फर्स्ट म्हणजे हल्ला केल्याचा, डिनाय म्हणजे काय, इन्कार करणे, म्हणजे त्याने इन्कार केला प्रथम हल्ला केल्याचा. त्याच्यानंतर बघा, आरसा फोडल्याचा इन्कार केला, बरोबर. He denied having broken the mirror. Broken the mirror. बघा, कपडे घालून तो हळूच खाली गेला. आता काय, इथं हॅव तुमचं काय आलं, आता सुरुवातीला आलंय. आता इथं कुठं वापरलं आपण वाक्यरचनांमध्ये. आता हॅव जेव्हा सुरुवातीला येईल तेव्हा अर्थ काय होतो ते बघा. बघा, कपडे घालून तो हळूच खाली गेला म्हणजेच having got dressed slowly went downstairs. Went downstairs. Okay, म्हणजे काय, तो कपडे घालून हळूच खाली गेला. हॅव्हिंग गॉट ड्रेस्ड म्हणजे काय, कपडे घालून. त्याच्यानंतर बघा, त्याचे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर तो पूर्णपणे डॉक्टर होईल, म्हणजे तो डॉक्टर होईल. हा लक्षात. बघा, त्यांचे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर ते पूर्णपणे डॉक्टर होतील. Having finished their training, their training, they will be fully qualified doctor. बघा, त्याच्यानंतरचं, माझे रात्रीचे जेवण झाल्यावर मी तुला भेटायला येईन. माझे रात्रीचे जेवण झाल्यावर मी तुला भेटायला येईन. म्हणजे बघा, आता इथं गडबडून जायचं नाही. Having had my dinner, I will come to meet you. I will come to meet you. बघा काय वाक्य होतं, माझे रात्रीचे जेवण म्हणजे रात्रीचं जेवण झाल्यानंतर मी तुला भेटायला येईन, म्हणजे having had my dinner, I will come to meet you. बघा, खूप सोपं रचना होती. फक्त तुम्हाला काय करायचंय, ही वाक्यरचना लिहून घ्या, मराठीत लिहा, नंतर इंग्रजीत लिहा, पाठ करा आणि आहे तसंच बोलण्याचा प्रयत्न करा. ह्या ज्या मी वाक्यरचना दिल्या ह्या सगळ्या तुमच्या रोजच्या वापरातल्या आहेत. आता ह्याच्यानंतर आपण एक जो कन्सेप्ट घेणार आहोत तो खूप छान कन्सेप्ट आहे, बीइंगचा कन्सेप्ट आहे, BEING. बघा, त्याला तुम्ही 3 पद्धतीने वापरू शकता, तेच आपण पुढील सेशनमध्ये पाहणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.